मित्रांनो, आपण या अगोदरच्या व्हिडिओमध्ये माहिती घेतली होती की बाबा आदिवासी विकास पणनकडे सुद्धा निधी जमा करण्यात आलेली आहेत आणि शेतकऱ्यांच्या खात्यावर हा निधी जमा करण्यात देखील सुरुवात झालेली आहे. धानाचा बोनस जे वीस हेक्टर एक हेक्टरच्या मध्ये वीस हजार रुपये जे धानाचा बोनस आहे तो शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरित होण्याला सुरुवात झालेली आहे. आपण पाठीमागे एका व्हिडिओच्या माध्यमातून माहिती घेतलेली होती. तर मित्रांनो, आता त्या जिल्ह्यातून आपण ते एक दोन जिल्ह्यांची नावं देखील घेतलेली होती, परंतु मित्रांनो त्या जिल्ह्यातून बऱ्याच कमेंट आले की बा अद्यापही तुम्ही तर म्हणले होते बोनस वाटप सुरू झालेलं आहे, मग आमच्या खात्यावर अद्यापही रकमा वितरित का झालेल्या नाहीत? तर त्याविषयीची सविस्तर माहिती आपण एक ते दोन मिनिटांमध्ये कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. तत्पूर्वी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोर जे बेल आयकॉन बटन दिसेल ते दाबायला विसरू नका. तर नमस्कार मित्रांनो, मी राज सुरेतळ, स्वागत आहे Krishiman YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, तुम्हाला देखील काही प्रश्न असतील तर डायरेक्टली इंस्टाग्रामला मेसेज करून विचारू शकता. इंस्टाग्राम I D या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. तर आपण ज्या जिल्ह्याविषयी एक दोन जिल्ह्याविषयी माहिती घेतली होती तो म्हणजे गडचिरोली जिल्हा, गोंदिया जिल्हा, काही जिल्ह्यातील अजून एक जिल्हा होता त्याचं नाव आठवत नाही. तर त्या जिल्ह्याविषयी आपण माहिती घेतलेली होती की बाबा आदिवासी विकास पणनकडे धान विक्री विक्री केलेली असो किंवा नसो त्या शेतकऱ्यांच्या खात्यावर हा धानाचा बोनस सरसकट, म्हणजे एकंदरीत बघायचं सरसकट शेतकऱ्यांच्या खात्यावर हा धानाचा बोनस वितरित होण्याला सुरुवात झालेली आहे. आपण अशी देखील माहिती घेतली होती की वनपट्टेधारक शेतकऱ्यांना धानाचा बोनस हा पंधरा जुलैच्या जवळपास मिळू शकतो. म्हणजे जे धानाचा बोनस जे वाटप सुरू करण्यात आलेलं होतं, परंतु वनपट्टेधारक जे शेतकरी आहेत, वनपट्ट्यामध्ये जे शेतकरी सातबारे येतात त्या शेतकऱ्यांना थोडंसं थांबवण्यात आलेलं होतं. त्यांचं व्हेरिफिकेशन होणार आहे आणि त्यांचं व्हेरिफिकेशन पूर्ण झाल्याच्यानंतर जवळपास पंधरा जुलैच्या जवळपास त्यांना धानाचा बोनस वितरित होणार आहे अशी माहिती घेतलेली होती. तर मित्रांनो, एकंदरीत बघायचं झालं तर बावन्न केंद्रावर जे समजा आपण गडचिरोली जिल्ह्याविषयी माहिती घेऊया, जे बावन्न केंद्रावर धानाचा बोनसची विक्री केलेली होती किंवा नोंदणी केलेली होती त्या शेतकऱ्यांच्या खात्यावर धानाचा बोनस वाटप होण्याला सुरुवात झालेली आहे. परंतु मित्रांनो, ही सुरुवात कशी झालेली आहे तुम्हाला सांगतो. जिल्हा आपल्याला वाटत असेल की बाबा पूर्ण जिल्ह्यासाठी एकदाच मग किती बावन्न केंद्रावरील जे नोंदणी केलेले शेतकरी आहेत मग एकदाच त्यांच्या खात्यावर ह्या रकमा वितरित होतील, परंतु तसं नाही मित्रांनो. तर जवळपास मित्रांनो आता एक सर्वे म्हणा किंवा एक गोष्ट नोटीस केल्यामुळं एक लक्षात आली की तालुका वाईज हे धानाचा बोनस हा शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरित होतो. आता तुमच्या तालुक्यामध्ये जेवढे धान नोंदणी केंद्र आहेत किंवा विक्री केंद्र आहेत म्हणतो आपण जे, तर तालुका वाईज हा धानाचा बोनस शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरित होणार आहे. जवळपास मित्रांनो ज्या तालुक्यामध्ये वाटप सुरू आहे आता एका एकानं टप्प्याटप्प्याने तालुका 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 असं वेगवेगळ्या तालुक्यामध्ये वाटप होणं सुरू आहे. आता तुमचा नंबर, तुमच्या तालुक्याचा नंबर जेव्हा लागेल तेव्हाच तुमच्या खात्यावर हा धानाचा बोनस वितरित होणार आहे. हे एक दोन जिल्ह्यामधून ही गोष्ट नोटीस करण्यात आलेली आहे. म्हणजे गोंदिया झालं, इकडं जवळपास गडचिरोली झालं, तर या जिल्ह्यामध्ये जवळपास ही गोष्ट नोटीस करण्यात आलेली आहे आणि या गोष्टीनुसार किंवा तालुका वाईज तुमच्या खात्यावर या रकमा वितरित होत आहेत. तर तुमच्या तालुक्याचा जेव्हा नंबर लागेल तेव्हा तुमच्या खात्यावर ही धानाचा बोनस रक्कम वितरित होणार आहे. तर ही होती छोटीशी माहिती मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.